मस्त आहे.
हा आमच्या भाऊ बहिणींना आता चाललंय बघा जेवण भाऊ बहिणींना. इकडं दाजी बसला जेवायला, सकाळी आलं तर
ए पोरे थांब जीव उदी.
आलो या सासरवडीला, चला म्हणलं यावा, आहे का नाही?
दाजीनं आपल्या देवळा आणले बघा आपल्याला बघा भाऊ बहिणी.
हा, दिवाळी आणली काय तर दिवाळी आणली.
<laughs> ये समजा जेवायला बसलोय आम्ही. बाबा बनवून उकडतोय पण लय वरफेन चालू आहे तर काय हवाच लागा ना पंख्याची.
गार गार झाले म्हणा.
हो, मायराने पाडला.
मी असं बा कुठं बसलो, आडवा आडवा बसतो का तुला आडवा?
धर ह्याला धर. तुला देतो फटाफट. त्यांना द्यायचं ना. ए ए बस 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 बस.
तुझ्याकडे यायचं याला.
खाली तिथंच खेळ वर.
यात दिलं होय तुम्हाला खायला कडे
नाही, ते आहे की ताट. तरी कशा
ए डाळीत कालवून घ्यावे मला काय.
बकरे बिरे आता गेलता वडे सारखं भाऊ बहिणींना. यात काय मग तू बुडावलं
खाऊन बघितलंय कसं.
नको म्हणते या.
दाजी वांग.
त्यानं बघा वांग आणलं भाऊ बहिणींना,
तू म्हणते कुठं आणलंय वांग.
वांग आणलं वांग.
चव लाग ना.
चाललं जेवण इकडे यांची.
चांगलं झालं का नाही? मीठ आहे का नाही बेसन? चव चांगलं झालंय का?
करंड करंड करंड.
अर्धा असल्यामुळे
ए पोरे, जेव की तू.
चव नाही लागत, काहीच नाही.
बाहेर.
चला जेवायला सगळ्यांनी.
आता भाऊ जेवतो मी पण भाऊ बहिणी.
फुटली वळण फुटली चळण आनंदाची.
गाणं कशी म्हणते ती.
पालथा पडायचं नाही कधीच. काय आता लय झाले नाटक.
अयो
तुझे कमी झाले हा.
हो.
नाही नाटक झाले
फिरायला तुला.
बेसन केलं भाऊ बहिणीनं बेसन.
जाणार आहे काय आम्ही इंदापूरला खरेदी करायला कपडे हे आणाय. अरे तुला आणायचेत ना कपडे?
नुसतं बारामती इंदापूर करायचं आपण.
कपडे घ्यायचेत ना तुला?
मग आल्या टाक कामाचं काम नाही तुम्हाला.
रिंगाला 750 रुपयाला ड्रेस भेटतोय, पॅन्ट शर्ट.
ते म्हणलं
मी बघितलं की लागलोय रिंगाव.
कुठं जाऊ की मग
मला गावाला आणायचं होतं.
गावावर
इकडे इकडे इकडे.
लागल ग हाताला.
खेळायचे खेळायचे खेळायचे.
माग पडल पोर.
अबे जावा गे आ.
अगं त्याला खेळायचे बारके.
ते बारकच होते या.
त्याच्या हातातलं घेते आणि तिला कडाकडा करतो वराड.
पोरापेक्षा बी बारकी चिबील.
होते बारके होते बारके ननाटे होते या.
तुझ बारकं होत नाही.
उलट तर लय बोलायला लागले की पोरं. जिभेचा शेंडा लय चाललाय तर.
मोबाईल पाहत
ते आता मोठं झाले हा. वांगा दिलं या इथून आमच्या बैंगन.
ए ए हे
बस.
आता कसं वाटलं?
ते भाकऱ्या खावा.
आता कसं वाटलं ग?
भाकरीला आहे त्या.
उगाच केलंय रात्री.
म्हणून म्हणते तरी खेळ.
आता म्हणलं जेवते की.
चपाती दे की त्याला.
काय तोंडात घालते.
वर वर काय घेतलं या?
नताली वैदर पुतली या. बघ पाय तुला का भटते बघायचं तुला?
काय रे?
आ बाब्याचा एक आलाय बघ.
ए.
डबा कोण आलं या?
दादाला खेळायला दे काहीतरी.
ठीक ठीक.
हा.
उघडी जायला का मी?
त्यांना तांबे पडून मग माझे कपडे ऐकलं बघा भावा बहिणीनं.
असू दे. देते.
कपडे कपडे पूर्वी झालं नाही.
बेसन घ्या आणखी.
म्हणून मोठी तुम्ही कुठली आता पप्पाच्या नादीला काय
का घेतलं का बेसन? तिखट नाही ना झालं?
तंबुरा.
चंगू मम्मा चंगू. खेळ खेळ. मी खोटं खोटं करते मग.
हा, थोड थोड.
वड पेन वड.
गळ्याला वड मग ते गळ्याला.
वड पेन ते वड तोड तोड.
असं ढुकलं तर लागल गळ्याला त्याच्या. ह्याला जावं घेऊन तुम्ही.
नाही ते गप्प बस.
जावं जावं 2 मिनिटं घेऊन.
फाउंडेशन तुझं. हे तर मी केलं
पोरगं गपच बसत नाही.
झोपेला आला असेल.
फावडेशन
उघडं टाका ते चपाती थोडा.
झोपला आलाय काय?
हम्म.
कुठही बोलणं, कुठही बोलणं.
काय वळते काय माहिती.
मी तुला कोण बोललंय का र? कोण बोललंय?
काय ते?
गाणं पण त्याला येत नाही बघ ते.
मग गाणं तर म्हणू दे मला.
हम्म.
आणि तू तर कुणाला पण गाणंच म्हणायला लावते की मग. आणि आपल्या घरच्यांना गाणे पण म्हणू देत नाही.
हा.
गाणे चालू असल्यावर गाणे म्हणते म्हणून देत
आणि झालं का मग
आ करंडा.
हा विषय आहे का? हा टाकला काय पुढे बेसनाचा?
मी तिकडं आणलं होतं
त्याच्यात होते की बेसन.
मला उरकत असेल.
दोडका खिस, दोडक्याची फोड लागली.
आणि झालं.
खिस बाय खिस, खिस बाय खिस, दोडका खिस,
आका म्हणलं होतं की तिथे काय आका आका बघ म्हणले कोंबडा येते का?
काय ऐकायचं सगळ्या बंगल्यावर हागत येणे इकडे तिकडे कोणीकडे.
त्याला टाकून यायचे पिशवीत पिशवीत.
दोडक्याची फोड लागली
आता ती महिना आणायला लावीन आणि 8 दिवसांनी महिना नको बाय ही कोण टाका काय डोक्याला शिंग.
लागली होती. खिस बाय खिस, लागली खिस, दोडका खिस.
ते म्हणलं होतं कोंबड्या आम्हाला म्हणते पाहिजेत पाळायला. म्हणलं हाय तर कोंबड्या.
कांचना कांचना काना काना कांतना
एका सपराची घर लागली असली मग ते लोळाला का हागले
कसं आहे?
कांतना.
लागले.
हम्म.
तुम्ही जुन्या घरात होता तेव्हा मिळले कोंबड्या होत्या का तुमच्या?
मोद मोदन मोदन.
हो बेस. पोटभर जेवा.
बघ मोबाईलकडे जाते या.
ए!
याला काय होतंय काय वर घाबरतोय वाटतोय.
आणि
ए,
आणि
काय अन्य अन्न काय?
त्याची भाषा कळतच नाही मला काय म्हणतोय.
अण्णा अण्णा आदे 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 आदेश गाणं लाव का?
आदेश आदेश.
गाणं म्हणतो.
आदेश म्हण, आदेश म्हण, आदेश.
आदे.
आदेश म्हण.
तो एकटा म्हणतो की आन्या आदे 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 असं म्हणतो आदे.
एकटं म्हणतो आदे.
बारक.
तो काय बारकाय का? हे बारकाय की चुन मुनु मुनु चुन मुनु चुन मुनु चुन मुनु.
बारक बच्चे.
आ ना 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 नाही, कुठं जायचं नाही काय तो.
त्याला आवळून धरू नको, सोडून.
आव्या, भाकरीचा तुकडा दे बरं. आव्या.
आने आदे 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 म्हणता आदे आदेश
आदेश आदेश म्हण.
आदे आदे
म्हण का दे. हम्म?
आजा.
तुला बेसन.
आदे श
चला मग आता तुमचा काय आता बेत नाही का सांगा भाऊ बहिणींनो. मग समजा जेवण झालं ते या
आदे
मस्तपैकी बहिणीनं केलं बघा, बेसन केलं बघा, बेसन
माझ्या आदेश. अरे
चपात्या केलत्या. दादा दादाचं जेवण होत आलं या.
चुन मन गुन्न गुन्न आ चुन मन झिन्न झिन्न आ टन मन टन मन गान गान चुन मन चुन मन
चला मग भेटू पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच. काय
हाय हाय
त्याच्या बसले खात बेडवर.
हाय.